गोष्ट आहे लग्नापूर्वीची, म्हणजे बारा वर्षापूर्वीची. होय मित्रांनो, Star प्रवाहावरील लोकप्रिय मालिका घरोघरी मातीच्या चुली ही बारा वर्षे मागे गेली आहे. आता तिथे मास्कमॅन कोण आहे आणि तो असं का वागतोय हे आपल्याला कळणार आहे. तर येणाऱ्या भागामध्ये आपल्याला दिसतं की जत्रेचा सीन दिसतोय. त्या जत्रेचा जत्रेच्या सीनमध्ये सारंगला ते फुगे फोडायचे असतात बंदुकीने, मात्र त्याचा नंबरच येत नसतो, कारण एक मुलगी सारखे फुगे फोडत असते, म्हणून तो तिची तक्रार करायला येतो ऋषिकेशकडे. ऋषिकेश मात्र ऐटीत उठतो आणि म्हणतो की आपल्याला गोष्टी मिळवायला लागतात, गोष्टी मागून मिळत नाही. तो जातो मागून त्या मुलीच्या मागून एक फुगा फोडतो आणि त्यामुळे ती मुलगी चिडते आणि ती मुलगी असते जानकी. तिचं आणि ऋषिकेशचं भांडण व्हायला लागतं. आणि मित्रांनो, शॉकिंगली तिथे असते सायली सुद्धा. सायली आणि जानकी बारा वर्षापूर्वी सुद्धा मैत्रिणी होत्या हे आपल्याला कळत आहे. आणि तिथे मात्र दोघांचं भांडण होतं आणि त्या भांडणाची सुरुवात होता होता ते जिंकलेलं गिफ्ट तो दुकानदार देतो ऋषिकेशला, ऋषिकेश देतो त्या जानकीला आणि जानकी ते गिफ्ट फेकते हवेमध्ये आणि ते गिफ्ट पकडतो ते मास्कमॅन. आणि इथे त्या मास्कमॅनचा चेहरासुद्धा एका मास्कने झाकला असतो आणि तो हळूहळू तो काढतो. आता तो मास्कमॅन कोण आहे हे आपल्याला उद्याच्या भागात नक्कीच कळेल. पण उद्याचा भाग बघण्यासाठी, ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं, काय काय घडेल या मालिकेत, भूतकाळात काय घडलं होतं, कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.